ब्रिलियंट इंग्लिश स्कूलचे समाजविमुख कार्य कौतुकास्पद भारती कोळी सामाजिक जाणिवेची भावना मनात ठेवून शिरोळ येथील ब्रिलियंट इंग्लिश स्कूलने विविध उपक्रम राबवून केलेले कार्य कौतुकास्पद आहे असे गौरवद्वारा शिरोळ पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांनी केले त्या रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्ट संचलित ब्रिलियंट इंग्लिश स्कूल या शाळेत वतीने राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक उपक्रम बुधवारी सकाळी मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले यावेळी सौ भारती कोळी या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील हे या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन माने संचालिका सौ स्वाती माने कुमारी पूजा माने यांनी उपस्थित मान्यवरांचे गुलापुष्प देऊन स्वागत केले विद्यालयाचे प्राचार्य पांडुरंग काकडे यांनी प्रस्तावित केले यावेळी भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे अध्यक्ष व माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने माजी सरपंच गजानन संकपाळ माजी ग्रामपंचायत सदस्य विजय आर्गे शिरोळ भूषण अशोकराव तारे उद्योजक सचिन माळी औधू तुर्फ बाबाजी पाटील रणजित नरके रणधीर जगदाळे पत्रकार दगडू माने चंद्रकांत भाट सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रोजेक्ट मॅनेजर श्री गावडे गजानन भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते समाजकार्य न्यूज साठी शिरोळहून चंद्रकांत भाट शिक्षण सप्ताह अंतर्गत शिक्षण विभागामार्फत जे वेगवेगळे वे वे उपक्रम राबवले जात आहेत त्यातलाच हा अतिशय महत्त्वाचा वृक्षारोपणाचा उपक्रम आज ब्रिलियंट स्कूलने अतिशय चांगल्या स्वरूपात इथं राबवलेला आहे आणि त्यामुळे याची सामाजिक जाणीव ठेवून यांनी केलेले कार्य हे अतिशय कौतुक कौतुकास्पद आहे की जेणेकरून शिक्षण विभागाच्या उपक्रमामध्ये यांचा असणारा सहभाग आणि त्याचा समाजाला मिळणारा साथ प्रतिसाद हे सगळं यातून साध्य होते